वयोवृद्धांना धार्मिक सहलीतून घडवले देवदर्शन. पन्हाळा येथील सुवर्ण सुमन फाउंडेशनचा उपक्रम. पन्हाळा पायथ्याशी धबधबेवाडी येथील सुवर्ण सुमन फाउंडेशनच्या वतीनं गावातील पन्नास नागरिकांना सातारा, पुणे, नगर जिल्ह्यातील धार्मिक स्थळांना भेटी देत देवदर्शन सहल घडवून आणली.
यावेळी प्रतिबालाजी, नारायणपूर दत्त मंदिर, जेजुरी खंडोबा, मोरगाव गणपती, मोहोळचे महादेव, शनी शिंगणापूर, शिर्डी साईबाबा, रांजणगाव गणपती, देहू संत तुकाराम महाराज तसेच आळंदी संत ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घडवून आणलं. सुवर्ण सुमन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष हिंदूराव पाटील हे नेहमी सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्राशी निगडीत विविध उपक्रम राबवून लोकांना मदत, सामाजिक कार्य करतात. सुवर्ण सुमन फाउंडेशनच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यावर पायी चालत शिक्षण घेणाऱ्या वाडी वस्तीवरील गरजू पंधरा मुलींना मोफत सायकलीचं वाटप तसेच दोनशे विद्यार्थ्यांना ड्रेस आणि शालेय साहित्य वाटप केलं आहे. तर नेहमी शेतात काबाड कष्ट करणाऱ्या वयोवृद्ध स्त्री पुरुष मंडळींनाही देवदर्शन सहल घडवून आणल्याने समाधान व्यक्त होतीये. या सहलीदरम्यान ट्रॅव्हल खर्च तसेच राहण्याची सोय आणि चहा, नाश्ता, जेवणाची व्यवस्था केली होती. या कामी गावातील आनंदा खोपकर, शिवा कांबळे, भिकाजी खोपकर, पंडित जाधव, बाबासू जाधव, आनंदा कांबळे, अरुण सासवडे, महेश गोळे, अरुण खोपकर, संदीप खोपकर, पांडुरंग जाधव, कृष्णात पाटील यांनी नियोजन करून मोलाचे सहकार्य केले. महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.